कृष्ण कैसी खेळून पंढरी कृष्ण
अवघ्या विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा, कोणत्या जावा कोणत्या नंदा, वृत्ती वेधली परमा नंदावो नंदावो नंदा, पावा गोगडी घेवोनी पाय, पावा गोगडी घेवोनी पाय, पावा गोगडी घेवोनी पाय.
त्याला रंग नाही, रूप नाही, वर्ण नाही.
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया, रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया, निराकार निरगुण तुझी रघुराया, निराकार निरगुण तुझी रघुराया, रघुराया मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा.
परमात्मा जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत ना, त्याचा विषयच नाही.
मन वाचा तीत तुझे हे स्वरूप, वाचा तीत तुझे हे स्वरूप, वाचा तीत
तुझे हे स्वरूप वाचा तुझे हे स्वरूप वाचा.
मन वाचा तीत तुझे हे स्वरूप, मन वाचा तीत तुझे हे स्वरूप,
तुझे हे स्वरूप
वाचा तीत
तुझे हे स्वरूप.
मनोनिया माप भक्ती केली, मनोनिया मनोनिया माप भक्ती केली, मनोनिया माप मनोनिया मनोनिया माप हे मनोनिया माप भक्ती केली, भक्ती मापे मोजितो आनंद भक्ती मापे मोजितो आनंद भक्ती मापे भक्ती मापे भक्ती मापे.
महाराज म्हणतात मनोवाचा ते तुझे स्वरूप.
नंदाच्या घराला मजने गोकुळाला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला,
नंदाच्या घराला मदन गोकुळाला, नंदाच्या घराला मदन
परमात्मा म्हणायला लागले मला ठेवू नका नंदाच्या घरात झाली. गवळण
वाने घेवनी ताटी नंदा घरी झाली नाटी गवळण म्हणती गवळणीला. वाने घेवनी ताटी नंदा घरी झाली नाटी गवळण म्हणती गवळणीला. झाला यशोदेला पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, यशोदेला यशोदेला.
महाराज गवळण म्हणती गवळणा पुत्र झाला यशोदेला. महाराज माता माऊल्याचं वर्तमानपत्र छापायची गरज नाही, नको मला सांगू बस. पाच पन्नास मोठा झाला आणि रांगायला लागला.
एक म्हणती साजनी तुम्ही आता लपवा गेलो, एक म्हणती साजनी तुम्ही आता लपवा गेलो, कोणी कडोनी सखये येईल चक्रपाणी खास खांदोनी तुम्ही आता लपवा गेलो दानी. घुम घुम करीती तेरे घुम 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 करीती तेरे घुमती, आनंदल्या गवळणी गवळणी चंद चंद डोलती, आनंदल्या गवळणी गवळणी चंद चंद डोलती, आनंदल्या गवळणी गवळणी चंद चंद डोलती,
चंद चंद डोलती, चंद चंद डोलती.
महाराज आता चोऱ्या करीत असल्यावर आणि घरात चोरी होणार चोरी होत असल्या डोळतो कुणी माणूस.
गरुड ध्वजा सावळे रूपडे चोरटे सावळे रूपडे चोरटे चोरटे चोरटे.
महाराज चित्त मिले तो सब कुछ मिले, जवळी नाही चित्त काय मांडले से प्रेत. म्हणजे आपलं मन बुद्धी चित्त अहंकार जे चित्त आहे ना चित्त.
सांग यशोदे रीत तुझिया नगरीत कैसे ना, सांग यशोदे रीत तुझिया नगरीत कैसे नांदावे. रात्री आमुच्या घरासी येतो लहान मुलाला चिमटे घेतो, गाई वासरे सोडून देतो, ऐसा साधितो डाव गे सांग यशोदे रीत तुझिया नगरीत कैसे नांदावे, सांग यशोदे रीत तुझिया नगरीत कैसे नांदावे,
सांग यशोदे रीत तुझिया नगरीत कैसे नांदावे, सांग यशोदे रीत तुझिया
नगरीत कैसे नांदावे.
सांगायला लागल्या, यशोदे ह्या नगरीत राहोच कसं? अवघ्या आल मिळून काय सगळ्या मिळून आल्या आणि यशोदा घराण्यात सांगितलं, ऐशी ऐकत हा घराणी यशोदा नेनी आली पाणी, गण्या तू आता गावात राहायचं.
अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या.
अरे
तुम्ही गोपाळ रानात या. गोपाळ रानात या. या, या, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या, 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 या.
महाराज आता रांगतानी झालं, आता कोदरात रानामध्ये गेले आणि वातावरण पाहिलं आणि खेळ मांडला.
विठी दांडू चेंडू लघुऱ्या नाना परी, विठी दांडू चेंडू लघुऱ्या नाना परी,
विठी दांडू चेंडू लघुऱ्या नाना परी,
विठी दांडू चेंडू लघुऱ्या
विठी दांडू चेंडू लघुऱ्या नाना परी, विठी दांडू चेंडू लघुऱ्या नाना परी,
विठी दांडू चेंडू लघुऱ्या नाना परी, विठी दांडू चेंडू लघुऱ्या नाना परी.
हे खेळ मांडियेला हो, खेळ मांडियेला, खेळ मांडियेला हो, खेळ मांडियेला, खेळ मांडियेला, यमुनेच्या तीरी गाई गोपाळ, गाई गोपाळ, गाई गोपाळ सौंगडे वना, गाई गोपाळ सौंगडे वना, गाई गोपाळ सौंगडे वना, गाई गोपाळ सौंगडे सौंगडे वना.
सगळे सोंगडी वनामध्ये गेले आणि खेळ खेळ. अजून काय खेळलो?
खेळ मांडी लाल गोरी आ, खेळ मांडी लाल गोरी आ,
मांडीला लगोरी आ
खेळ मांडिला लगोरी.
खेळता ती नाना परी, खेळता ती नाना परी, खेळ मांडीला लगोरी, आ खेळ मांडीला लगोरी, आ खेळ मांडीला लगोरी.
खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा,
भवरा.
खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा. कैशी खेळू लपंडा, कृष्ण कैशी खेळू लपंडावी,
कृष्णा
पंडाई कृष्णा कृष्ण
कृष्णा
लपू जाता, लपू जाता, लपू जाता गिरी कपाट कडवता, अंगात त्याचा तुझा दिसता. कृष्ण कैशी खेळू लपंडावी, कृष्णा कृष्ण कैशी खेळू
कृष्णा कैसी खेळू लपंडावी, कृष्णा कृष्णा कैसी खेळू लपंडावी, कृष्णा.
माझा पिंगा घालितो, माझा पिंगा घालितो, पिंगा घालितो, पिंगा पातून कृष्ण जन्मला, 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 कंसाची प्राण घेतला, गोकुळ सोडून मथुरेसी आला, मथुरा खाली माझा पिंगा घालितो.
हे सर्व भांडवल महाराज आहे बरं काय. आणि महाराज पिंग्याचं प्रमाण पिंगा असला आणि पिंगी तशी म्हणायची, जे म्हणायचं. महाराज हे सर्व गुरुदेवाचं भांडवल आहे. गायक वादक हे आमचे फक्त आयत्या पिठ्यावर एवढ्याचं काम आहे आणि ती सुद्धा बुद्धी त्यांनीच द्यावं. मजर दे सद्गुरु जेने त्याला संसार पुरू, म्हणून विशेष अत्याधुनिक विवेकावर हे ज्ञान गुरुदेवांचंही त्यांना अभिवादन करतो. लक्षामध्ये.